भाषणास सुरुवात करते. प्रतिपच्च चंद्र लेखेव वरधिष्णु विश्ववंदितः शाह सुनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात मावळ्यांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. अफजल खानाचा वध केला तर शाहिस्ते खानाची बोटे कापली, पुरंदरचा तह केला तर पावनखिंडची लढाई लढली. अशा अनेक कठीण प्रसंगाला सामोरे जाऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. तलवारी तर सर्वांच्याच हातात होत्या, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, परंतु स्वराज्य स्थापनेची इच्छा मात्र माझ्या शिवाच्या मनात होती, माझ्या शिवाच्या मनात होती. शिवाजी महाराजांनी अनेक प्रसंगाला सामोरे गेले आणि ते फक्त शक्तीने नाही तर युक्तीने सामोरे गेले. असाच एक प्रसंग मी आपणास सांगू इच्छिते. जेव्हा पन्हाळ्याच्या जेव्हा पन्हाळ्याच्या पायथ्याशी सिद्दीच्या सैन्याने वेढा घातला तेव्हा शिवाजी महाराजांनी एक योजना आखली. त्यांनी दोन पालख्या तयार केल्या आणि एका पालखीमध्ये शिवा काशीद, जो हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा दिसत होता, त्याला सिद्दी जोहरच्या दरबारात पाठवले आणि स्वतः मात्र दुसऱ्या पालखीत बसून ते विशालगडाकडे गेले. आणि जेव्हा सिद्दी जोहरच्या दरबारामध्ये सर्वांना असे समजले की या पालखीमध्ये शिवाजी महाराज नसून शिवा काशीद आहे, हे समजल्यावर सिद्दी जोहर शिव सिद्दी जोहरला खूप आश्चर्य बसला आणि त्याने त्याची तलवार काढून शिवा काशीदच्या मानेवर धरली. यावर शिवाजी महाराज म्हणाला की मी की मी जगलो तर शिवा काशीद म्हणून, मी जगलो तर शिवा काशीद म्हणून, आणि मी मेलो तर शिवाजी महाराज म्हणून मरेन, आणि मी जर मेलो तर मी शिवाजी महाराज म्हणून मरेन. हेच माझं थोर भाग्य आहे आणि हेच माझं थोर भाग्य आहे. अहो, शिवाजी महाराजांनी असं काय पेरलं शिवा काशीदच्या मनामध्ये की तो मरायला तयार झाला? असे कितीतरी राजे होऊन गेले ज्यांनी जलदुर्ग तयार केले आणि भूदुर्ग तयार केले, परंतु माझ्या राजाने जीवाला जीव देणारी माणसे तयार केली, परंतु माझ्या राजाने जीवाला जीव देणारी माणसे तयार केली. संत रामदास यांनी शिवाजी महाराजांना तीन प्रश्न विचारले की सर्वात मोठा धर्म कोणता? तर शिवाजी महाराज म्हणतात की माणुसकीपेक्षा सर्वात मोठा धर्म असूच शकत नाही. आणि दुसरा प्रश्न असा होता की सर्वात मोठी संपत्ती कोणती? तर शिवाजी महाराज म्हणतात की ज्ञान ही सर्वात मोठी संपत्ती आहे जी कधी चोरीला जात नाही आणि ती वाटल्यामुळे वाढतच जाते. आणि तिसरा प्रश्न असा होता की आदर्श पुत्र कर आदर्श पुत्र कोण? तर शिवाजी महाराज म्हणतात जो आपल्या आई वडिलांच्या आज्ञेचे पालन करतो तो एक आदर्श पुत्र आहे. शिवाजी महाराज शिवाजी महाराज सांगायला चांगले वाटतात, शिवाजी महाराज ऐकायला सुद्धा सोपे वाटतात, शिवाजी महाराजांचा जयघोष करणे सुद्धा सोपे आहे, परंतु शिवाजी महाराज अंगीकारणे, आत्मसात करणे हे कठीण आहे. आणि जो शिवाजी महाराजांचे विचार आत्मसात करेल तो या जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र खरेच. अशा या शिवाजी महाराजांनी मावळ्यांच्या साथीने, जिजामातेच्या संस्काराने आणि माता भवानीच्या आशीर्वादाने छत्र शिवाजी स्वराज्य निर्माण केलं. जाता जाता एवढेच म्हणेन, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. जय.